14 गावे नवी मुंबई महानगरपालिका समाविष्ट असून गावातील सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक वर्षात 2025-26मध्ये जास्तीत जास्त सविशेष तरतूद करण्यात यावी व त्याकरिता विशेष आराखडा तयार करून संबंधित विभागांना व अधिकाऱ्यांना त्याबाबतीत सूचना आपल्या माध्यमातून करण्यात याव्यात, अशी विनंती कल्याण ग्रामीणचे विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे यांनी बुधवार 8 तारखेला नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळेस आयुक्त शिंदे यांनी सकारात्मक भूमिका घेत चर्चा केली. त्याचबरोबर त्यावेळेस ग्रामस्थही मोठ्या प्रमाणात आमदार राजेश मोरेसोबत उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, कल्याण ग्रामीण, Dombivli Fast.
नवी मुंबई महापालिकेत आज आम्ही 14 गावं असलेले संघर्ष समिती आणि सर्व आमचे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आज आयुक्तांची आम्ही भेट घेतली होती. 10 महिन्यापूर्वी राज्य शासनाने या नवी मुंबई महानगरपालिकेत ही 14 गावं समाविष्ट करण्यात आली नागरिकांच्या मागणीनुसार. आणि मग त्या दिवसापासूनच खरं तर कामाला सुरुवात होणं गरजेचं होतं, पण लोकसभा विधानसभा हा इलेक्शन लागल्यानंतर कुठेतरी काम थांबलं गेलं. आज आम्ही भेट घेतल्यानंतर जी 14 गावांच्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा ताबडतोब सोडवण्यात याव्या. म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल, OPD असेल, रस्ते असतील, आणि मग त्या रास्त मागण्या आम्ही आयुक्तांसमोर मांडल्या गेल्यात. आणि जे ग्रामपंचायतीचे दप्तर आहेत ते अजूनही महापालिकेने हस्तांतर केलेले नाहीत आणि ते लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी अशी आम्ही मागणी केली. आणि त्या मागणीला अशी चांगली मान्य करून आजपासूनच दप्तर जमा होण्यास सुरुवात होईल. आरोग्य सुविधाही आजपासून चालू करण्याची सुविधा निर्माण करण्यात येईल. तिथे अधिकारी नेमलेले आहेत त्या 14 गावांसाठी आणि तेही अधिकाऱ्यांची आज बैठक झाली, लगेच त्यांना सुरुवात करायला सांगितले. मी मनापासून नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांचं मनापासून आभार मानेन की आम्हाला 14 गावांसाठी जे जे सहकार्य केलं. आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्व 14 गावातले सर्व पदाधिकारी असतील, संघर्ष समितीचे पदाधिकारी असतील, आणि एक त्यांच्याकडे मागणी केली की या 25-26च्या बजेटमध्ये या 14 गावांसाठी भरघोस असा निधी बजेटच्या अंतर्गत तुम्ही आम्हाला द्यावा. आणि तेही आयुक्तांनी मान्य केलं आणि म्हणून मी 14 गावांच्या वतीने आपल्या आयुक्तांचा मनापासून आभार मानतो.